आता आपण थोडीशी गंमत बघणार आहोत. इथे आपल्यासमोर 3 कावळे आहेत. किती कावळे आहेत? 1, 2, 3. 3 कावळे आहेत. आता या 3 कावळ्यांपैकी समजा एक कावळा उडून गेला, म्हणजेच एक कावळा कमी झाला, तर किती कावळे उरले? 1, 2. 2 कावळे उरले. मग हा जो कावळा उडून गेला, कमी झाला, याला आपण वजाबाकी म्हणतो. वजाबाकी म्हणजे एखादी गोष्ट कमी होते, निघून जाते. आणि ही वजाबाकी लिहिताना असं लिहायचं, पहिल्यांदा 3 कावळे होते म्हणून लिहायचं 3, नंतर एक आडवी रेघ काढायची, त्याला आपण म्हणतो वजा. आणि किती कावळे उडून गेले? एक कावळा उडून गेला म्हणून आपण लिहायचं 1. मग 2 आडव्या रेघा काढायच्या, त्याला आपण म्हणतो बरोबर. आणि आता किती कावळे उरलेत? 2 कावळे उरलेत म्हणून लिहायचं 2. आपण लिहिली ती वजाबाकी आहे. वजाबाकी लिहितात 3 वजा 1 बरोबर 2 अशी लिहितात. आता समजा आपल्याकडे 5 कप असतील. किती कप आहेत? मोजूया. 1, 2, 3, 4 आणि 5. आपल्याकडे आहेत 5 कप. आता समजा या 5 कपांमधले 2 कप फुटले, म्हणजेच आपले 2 कप काय होतील? कमी होतील. फुटले, निघून गेले, कमी झाले, म्हणजेच आपले 2 कप वजा झाले. की किती कप उरले आता? आता उरले आहेत 1, 2, 3. 3 कप उरले. म्हणजे आपण काय केलं? आपण 5 कपांमधून 2 कप वजा केले. मग आपण वजाबाकी लिहूया. 5 वजा 2 बरोबर 3. शेवटी 3 कप उरले म्हणून आपण लिहिलं 3. ही झाली वजाबाकी. म्हणजेच आपण असं म्हणायचं 5तून 2 वजा केले की 3 उरतात. आता तुम्हाला जर असा खेळ खेळून पाहायचा असेल तर तुम्ही काय करू शकता की एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पानं ठेवू शकता. आता इथे मी मोठ्या भांड्यामध्ये 6 पानं ठेवली आहेत. किती पानं ठेवली आहेत? मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 पानं ठेवलेली आहेत. आणि समजा या 6 पानांमधून आपण 2 पानं काढून घेतली तर किती पानं उरतील? 1, 2, 3, 4. 4 पानं उरतील. मग आपण आता ही वजाबाकी लिहूया. आधी 6 पानं होती, त्यातून 2 काढली की बाकी उरली 4 पानं. म्हणजेच लिहायचं आहे 6 वजा 2 बरोबर 4. आता तुम्ही असं करू शकता की तुम्ही अजून एक वेगळा खेळ खेळू शकता. गोटे घ्यायचे, दगड गोटे, आणि त्यांची एकावर एक अशी थप्पी लावायची आणि अशी जी थप्पी लावली आहे त्याला थोडासा धक्का द्यायचा. धक्का दिल्यावर काय होईल की काही गोटे खाली पडतील, म्हणजेच वजा होतील. म्हणजे आधीच्या गोट्यांमधून जर खाली पडलेले गोटे वजा केले तर तुम्हाला किती गोटे उरले ते मिळेल. तर तुम्ही असा वजाबाकीचा खेळ खेळून पहा.